विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन लांबणीवर टाकण्याचा निर्णय घेण्यात आलाय. बावीस जून पासून हे अधिवेशन होणार होतं. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी रत्नागिरीतल्या दापोली आणि मंडणगडमध्ये पाहणी केली. वादळामुळे या भागात झालेल्या नुकसानाचा आढावा घेण्यात आलाय. सरकारनं वादळग्रस्तांना नियम बदलून मदत करावी, जाहीर केलेली मदत तोकडी असल्याचं विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं. सुप्रीम कोर्टानं महाराष्ट्र सरकारला चपराक दिली आणि त्यामुळे आता तरी तिघांनी भांडण न करता काम करावं असा टोला त्यांनी लगावलाय. विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस उद्या कोकण दौऱ्यावर जाणार आहेत. दौऱ्याकरता तयारी सुरू झाली असल्याची माहिती मिळत असून नुकसानग्रस्त भागाची ते पाहणी करतील. माहूर तालुक्यामध्ये विजांच्या कडकडाटाचा दमदार पाऊस झाला. मान्सूनपूर्व पावसाच्या या सरी आहेत आणि त्यामुळे बळीराजा सुखावलाय. पेरणीच्या कामांना लगबग सुरू झाली आहे. बी बियाणं आणि खतांच्या खरेदी करता शेतकऱ्यांनी जुळवाजुळव करण्यास सुरुवात केली आहे. वाशिम जिल्ह्यातील कारंजा, मंगरुळ आणि रिसोड या तालुक्यातील काही ठिकाणी मृग नक्षत्रात पहिल्यांदाच पावसाला सुरुवात झाली आणि त्यामुळे शेतकरी सुखावलाय. खरीपाच्या पिकांच्या पेरणीला आता शेतकरी चांगलाच सुरुवात करताना दिसतोय. जळगावच्या रावेर तालुक्यातील वाघोदा, वडगाव, विवरा या परिसरात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस पडल्यानं वाऱ्यामुळे रस्त्यावर आणि शेतात वृक्षपडीच्या घटना घडल्या. वादळी वाऱ्याचा आणि पावसाचा केळी बागांना मोठा फटका बसला आहे. राज्यात एकूण एक हजार नऊशे आठ पोलीस कोरोनाबाधित आहेत. त्यातील नऊशे पाच पोलीस पूर्ण बरे झालेत. एकवीस पोलीस कर्मचाऱ्यांचा कोरोनामुळे मृत्यू आहे. औरंगाबादमध्ये आज एकशे चौदा रुग्णांची वाढ झाली आहे. जिल्ह्यातला एकूण रुग्णांचा आकडा दोन हजार दोनशे चौसष्ट आहे, तर सध्या आठशे पासष्ट रुग्णांवर उपचार आहेत. सातारा जिल्ह्यात वीस जणांचे अहवाल पॉझिटिव्ह आले. फलटण, जावळी, कराड, वाईमध्ये हे रुग्ण आढळले आहेत. जिल्ह्यात सध्या दोनशे एकोणचाळीस रुग्णांवर उपचार आहेत. नाशिक जिल्ह्यात पुन्हा सात रुग्ण पॉझिटिव्ह सापडले. सुरगाणा, अंदरसूल, येवला, मनमाड, माडसावंगी, एकलहरे या भागातले हे रुग्ण आहेत. जिल्ह्यातील बाधितांची एकूण संख्या एक हजार सहाशे नव्वद आहे. सांगली जिल्ह्यात आणखीन सात कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण आढळलेत. आतापर्यंत एकशे एकोणनव्वद लोकांना कोरोनाची लागण आहे. यातील एकशे चार रुग्ण बरे आहेत. लातूर जिल्ह्यात पुन्हा आठ जणांचा अहवाल पॉझिटिव्ह आहे. त्यामुळे लातूर जिल्ह्यातल्या एकूण कोरोनाबाधितांची संख्या एकशे सत्तावन्न, तर आतापर्यंत दोनशे एकशे अठ्ठावीस रुग्ण बरे होऊन घरी परतले आहेत. कोल्हापुरात चंदगड, हातकणंगले आणि शाहूवाडी तालुक्यामध्ये नवे रुग्ण आढळले. जिल्ह्यातील कोरोनाबाधितांचा आकडा सहाशे ब्याण्णव वर पोहोचला आहे. हिंगोलीत कोरोनाबाधितांची संख्या दोनशे एक आहे. त्यापैकी एकशे एकाहत्तर जणांना डिस्चार्ज आहे. तीस रुग्णांवर उपचार आहेत.
नांदेडमध्ये कोरोनाचा दहावा बळी गेला. व्हेंटिलेटर असलेल्या इतवारा भागातील पासष्ट वर्षीय कोरोनाबाधित वृद्ध व्यक्तीचा मृत्यू आहे. बातमी तळकोकणातली. सिंधुदुर्गात कोरोनाचा तिसरा बळी गेलाय. मालवण तळगाव इथल्या दोन दिवसांपूर्वी कोरोना पॉझिटिव्ह अहवाल आलेल्या वृद्धाचा मृत्यू आहे. त्यांना मधुमेह तसंच इतर आजार असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. मालेगावमध्ये कर्तव्य बजावत असताना कोरोनाची लागण आहे. एकशे सत्तर पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी कोरोनावर मात केली आहे, तर सगळ्या कोरोना योद्ध्यांना डिस्चार्ज देण्यात आला आहे. मुंबईहून नगरमध्ये आलेल्या पंच्याऐंशी वर्षाच्या आजींनी कोरोनावर यशस्वी मात केली. सोबत जिल्ह्यात आज वीस व्यक्तींना डिस्चार्ज देण्यात आलाय. वर्धा शहराच्या रामनगर इथला रहिवासी असलेल्या एकोणसाठ वर्षीय पुरुषाचा कोरोना चाचणी अहवाल मंगळवारी पॉझिटिव्ह आला. त्या व्यक्तीच्या निकट संपर्कातल्या व्यक्तींना आयसोलेशन ठेवण्यात आलंय, पण त्यांचे रिपोर्ट मात्र निगेटिव्ह आल्यानं प्रशासनाला मोठा दिलासा आहे. अकोला शहरात आज कोरोनाचा एकही नवा रुग्ण आढळला नाही. आजच्या अहवालात सव्वीस पैकी सव्वीस अहवाल निगेटिव्ह आहे. शहरात आज चौदा जणांनी कोरोनावर मात केली आहे, तर त्यांना सुटी देण्यात आली आहे. नाशिक जिल्ह्यात कोरोना हॉटस्पॉट ठरलेल्या मालेगावात कोरोना रुग्ण सापडण्याचं प्रमाण कमी झालंय. रुग्णांना आता बरं होऊन कोरोनाबाधित रुग्ण घरी परतताना दिसतात, त्यांना डिस्चार्ज देण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. जळगाव जिल्हा रुग्णालयात कोरोनाबाधित ऐंशी वर्षीय वृद्ध महिलेचा मृतदेह रुग्णालयाच्या टॉयलेटमध्ये सापडला. दोन जून पासून आजी बेपत्ता होत्या असा आरोप नातवानं केला होता आणि या प्रकाराबद्दल भाजपचे नेते किरीट सोमय्या यांनी टीका केली आहे. औरंगाबादच्या घाटी रुग्णालयातून फरार झालेला कोरोना रुग्ण अखेर सापडलेला आहे. अकरा तासानंतर त्याला पुन्हा घाटी रुग्णालयात दाखल करण्यात आलाय. उपचार सुरू असतानाच हा रुग्ण आयसीयू विभागातून पळून गेला. मात्र दोनच दिवसांपूर्वी पळून गेलेला कोरोनाबाधित कैदी अजूनही फरार आहे. नांदेडच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालय परिसरात प्रचंड घाणीचं साम्राज्य आहे. रुग्णालयाच्या शौचालयात पाणी उपलब्ध नसून इमारतीच्या परिसरात उघड्यावरच्या कचऱ्याच्या ढिगाऱ्यात मेडिकल वेस्ट सुद्धा टाकलं जात आहे. मजुरांचा स्थलांतर करताना अन्याय झाला हे खरं असल्याची कबुली नगरचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी दिली. तसंच सरकारनं त्यांची संपूर्ण व्यवस्था केली होती, त्यांची राहण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था केली होती, मात्र जे लोक न सांगता चालत जात गेले त्यांची गैरसोय झाली असं मुश्रीफ म्हणतात.
निवडणुका पुढे ढकलल्यानं प्रशासक नको तर त्या ग्रामपंचायत सरपंचांना मुदतवाढ देऊन सरपंचांचे अधिकार कायम राखा अशी मागणी रक्षा खडसे यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंकडे केली. मंत्री गुलाबराव पाटील यांचा निराळाच थाट पाहायला मिळत असून ड्रेसवर मॅचिंग मास्क घालत असल्याचं ते दिसून आले आहेत. यावरती आपण टेलरकडे कपडे शिवायला दिले असता त्यांना उरलेल्या कपड्याचे मास्क बनवून दिल्याचं गुलाबराव पाटील म्हणतात. एक जून ते तीस जून पर्यंत पुन्हा लॉकडाऊन वाढल्यानं नाभिक समाजावर उपासमारीची वेळ आली आहे. त्यामुळे अकोट तहसील कार्यालयावर नाभिक संघटनेनं सोशल डिस्टन्सिंगचं पालन करत धोपटी आंदोलन केलेलं आहे. यावेळी अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री बच्चू कडू यांनी आंदोलनकर्त्यांशी चर्चा केली आणि मागण्या पूर्ण करण्यासाठी आश्वस्तही केलं. राज्य सरकारनं सगळ्या व्यावसायिकांना परवानगी दिलेली असताना मात्र सलून व्यावसायिकांना परवानगी नाकारलेली आणि याचा निषेध करण्याकरता फलक हातात घेत लासलगाव नाभिक समाजाच्या वतीनं अर्धनग्न आंदोलन करण्यात आलंय. सलून उघडण्याकरता व्यावसायिकांनी आज राज्यभर आंदोलन केलं. कोल्हापुरात व्यावसायिक काळ्या फिती लावून आंदोलन करताना दिसले. जवळपास सगळ्याच नाभिक संघटनांनी आंदोलनात सहभाग घेतला. धुळे शहरातील नाभिक समाजाच्या वतीनं करण्यात आलेल्या आंदोलनाची दखल न घेतल्यास यापुढे उपाशी मरण्यापेक्षा आम्ही आणखीन तीव्र आंदोलन करू आणि सगळ्या परिणामांची जबाबदारी शासनाची असेल अशी मागणी नाभिक समाजाच्या वतीनं करण्यात आली. यावेळी विविध संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. सोलापूरमध्ये विडी कारखाने सुरू करण्याकरता हजारो विडी कामगार महिलांनी पालिकेवर मोर्चा काढला. यावेळी सोशल डिस्टन्सिंग पुरते तीन तेरा वाजलेले दिसले. मनपा आयुक्तांनी या कामगारांना घरापर्यंत तेंदूपत्ता आणि तंबाखू देऊन विडी बनवून घेण्याकरता कारखान्यांना परवानगी दिली. मात्र हा निर्णय मान्य नसल्याचं आंदोलनकर्त्यांचं म्हणणं आहे. सोलापूरमधल्या बार्शी तालुक्यामध्ये आज शिवसेनेच्या वतीनं फायनान्स कंपनीच्या विरोधात आंदोलन करण्यात आलं. कोरोनाच्या काळात उद्योगधंदा बंद असताना लोकांच्या घरी जाऊन जबरदस्तीनं हे फायनान्स कंपनीवाले पैसे वसूल करत असल्याचा आरोप आहे. राज्यातील सगळ्या अघोषित प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा आणि महाविद्यालय यांना तात्काळ निधीसह घोषित करावं यासह विविध प्रलंबित मागण्यांकरता राज्य टीचर्स असोसिएशनच्या वतीनं धुळे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं झाली. यावेळी सोशल डिस्टन्सिंगचं पालन करत मूकमोर्चा काढला गेला. कोचिंग क्लासेस सुरू करण्यास परवानगी द्यावी अशी मागणी नांदेडच्या खासगी शिक्षक संघटनेनं केली आहे. नियम आणि अटी पाळत आम्ही विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी तयार आहोत, मात्र त्याकरता सरकारनं परवानगी द्यावी अशी मागणी शिक्षकांनी केली आहे. कोरोनाच्या काळात राजकीय कार्यक्रमांवर बंदी असताना आमदार श्वेता महाले यांनी ठिय्या आंदोलन केल्यामुळे त्यांच्यासोबत इतर पदाधिकाऱ्यांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. जिल्ह्यातल्या शासकीय मका खरेदी केंद्र सुरू करावं या मागणीकरता हे आंदोलन छेडलं होतं.
गेल्या दहा दिवसांपासून नाशिक जिल्ह्यात सुरू असलेलं रेशन दुकानदारांचा संप अखेर मागे आहे. रेशन दुकानदारांनी कोरोनाच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाकडे पन्नास लाखांचा विमा कवच मागणी केली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आश्वस्त केल्यानंतर जिल्ह्यातील सगळी रेशन दुकानं पुन्हा पूर्ववत सुरू झाली आहेत. लॉकडाऊन शिथिल झाल्यानंतर उस्मानाबाद जिल्ह्यात मद्यविक्री सुरू झाली. आतापर्यंत मद्यविक्रीतून तीन कोटी रुपयांचा महसूल शासनाकडे जमा आहे. मद्य पिण्याकरता परवाना नोंदणी सुद्धा वाढलेली आहे. उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये कंटेनमेंट झोन वगळता सहा बस डेपोमध्ये एसटी बसेसच्या चाळीस फेऱ्या सुरू केल्या आहेत. मात्र तरीही बसेसला नागरिकांचा अल्प प्रतिसाद मिळताना दिसतोय. नांदेडमध्ये सलून वगळता सगळीच दुकानं आता उघडलेली आहेत. नांदेडकर आता रस्त्यावर येताना मास्कचा वापर करताना दिसत नाहीयेत. जुन्या नांदेड परिसरात मोठ्या प्रमाणावर ट्रॅफिक जामची समस्या आहे. नांदेडकरांनी सोशल डिस्टन्सिंगला तर साफ हरताळ फासल्याचे चित्र आहे. शिरोळ तालुक्यातील गणवेशवाडीसह सात गावांमध्ये डॉक्टर राजेंद्र पाटील येड्रावकर सोशल फाउंडेशनकडून रोगप्रतिकारक वाढवण्यासाठी आर्सेनिक अल्प थर्टी या गोळ्यांचं वाटप करण्यात आलं. गोळ्यांचे पॅकेट प्रत्येक गावात जाऊन ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांकडे सुपूर्द करण्यात आले. कोल्हापूर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि शहर जिल्हा कृती समितीच्या कार्यकर्त्यांनी चीनी वस्तूंची होळी केली आहे. चीनला धडा शिकवायचा असेल तर चीनी वस्तूंवर बहिष्कार टाकणं हे गरजेचं असल्याचं सांगत हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी चीनच्या विरोधात घोषणाबाजी करत कार्यकर्त्यांनी चीनी वस्तू भर चौकात जाळून टाकल्या. सोलापूरमध्ये दुचाकीवरून डबल सीट प्रवास करणाऱ्या वाहनधारकांवर पोलिसांनी कारवाई केली. दुचाकीवरून एकाच व्यक्तीला प्रवास करण्याची मुभा असताना डबल सीट प्रवास करणाऱ्यांवर पोलिसांनी दंडात्मक कारवाई केली आहे. मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते बसद्वारे मालवाहतूक सेवेला सुरुवात झाली आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राची लालपरी आता प्रवासी वाहतुकीसह मालवाहतुकीच्या नवीन सेवेकरता देखील सज्ज झाली आहे. सावंतवाडीमध्ये कंटेनमेंट झोनमध्ये ये जा करणाऱ्या शेतकऱ्यांना मुभा देण्यात आली आहे. इथल्या तहसीलदारांनी या संदर्भात माहिती दिली. सिंधुदुर्गात शॉर्ट सर्किटमुळे शॉर्टेजमुळे माफ करा चिकनच्या किमती भरमसाठ वाढलेल्या आहेत. किलोचा दर हा एकशे सत्तर वरून थेट दोनशे साठ रुपयांवर पोहोचला आहे. बातमी इचलकरंजीची. इचलकरंजी शहरातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयात वर्धापन दिनानिमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेसचा पक्ष ध्वज हा फडकवण्यात आला आणि यावेळी उपस्थित असणाऱ्या पदाधिकाऱ्यांनी सोशल डिस्टन्सिंगला हरताळ फासला. कोरोना पार्श्वभूमीवर हिंगोली जिल्हा शासकीय रुग्णालयात रक्ताचा तुटवडा झाल्यानं राष्ट्रवादी काँग्रेसच्या वर्धापन दिनाचं औचित्य साधत रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
बीडमध्ये गोपीनाथ मुंडेंच्या पुण्यतिथी निमित्तानं एकता युवा मंचानं रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. शिरूर तालुक्यातल्या वारणी इथल्या एकशे एक तरुणांनी शिबिरात सहभाग घेतला. तीनशे एक तरुण रक्तदान शिबिरात सहभागी होतील असा संकल्प देखील यावेळी करण्यात आला. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांचा वाढदिवस आरोग्यम दिन म्हणून साजरा करण्यात आला. कोल्हापूरमध्ये राजारामपुरीमध्ये चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीत कोरोना काळात काम करणाऱ्या कोरोना योद्ध्यांचा सत्कार यावेळी करण्यात आला आहे. महाराष्ट्रात सर्कस सुरू आहे हे शरद पवार यांनी मान्य केलं. त्या सर्कसमध्ये सगळे प्राणी आहेत हे देखील त्यांनी मान्य केलं. अशा शब्दात भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी शरद पवारांवर टीका केली आहे. निसर्ग चक्रीवादळामुळे समुद्रातील कचरा मोठ्या प्रमाणावर किनाऱ्यावर आलाय. सिंधुदुर्गात मालवण तळाशील या समुद्रातील तेल तवंग किनारी आला असून तो वाळूत मिसळलेला देखील आहे. या तवंगामुळे इथली वाळू चिकट देखील झाली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील जगप्रसिद्ध लोणार सरोवराचं पाणी आज अचानक गुलाबी झाल्याचं दिसून आलंय. लोणारमधील हजारो नागरिकांनी सरोवराचं हे गुलाबी रूप पाहण्याकरता गर्दी केली होती. एलईडीच्या आणि हायस्पीड ट्रोलर्सच्या घुसखोरीमुळे पारंपरिक श्रमिक मच्छीमारांच्या जाळ्यातील मासे हिसकावून घेतले जातात. मासेमारी व्यवसायावर अवलंबून असणारे कोकण किनाऱ्यावरील तीस ते पस्तीस हजार मच्छीमार कुटुंब हतबल आहेत.